अकोले तालुक्यातील जायनावाडी, एकदरे, बिताका, कोकणवाडी, पाडोशी, खिरविरे, तिरडे, पाचपट्टा तसेच आदी गावांमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी होळी उत्सव मोठ्या आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. पारंपरिक नियमानुसार 2 दिवस होळी सण साजरा होतो. लहान होळी आणि दुसऱ्या दिवशी मोठी होळी असं संबोधलं जातं. होळीच्या संदर्भात एक आख्यायिका राजा हिरण्यकशिपू भगवान विष्णूचे अनुयायी असलेला त्यांचा मुलगा प्रल्हाद आणि त्याची मावशी होलिका या राक्षसाची कथा सांगते. पण त्याचे रक्षण करण्यासाठी प्रल्हादानं भगवान विष्णूची प्रार्थना केली. होळीच्या आदल्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याच्या स्मरणार्थ होलिका दहन साजरा केला जातो. प्रत्येक घरातील स्त्री ही परंपरेनुसार पुरणपोळीचा नैवेद्य, एक गाठी, खोबऱ्याची वाटी याचा नैवेद्य दाखवतात. होळीच्या भोवताली 5 फेऱ्या मारतात. आपल्या काही मनोकामना प्रार्थना होळीच्या दिवशी अर्पण करतात. होळी हा सण शिमगा धुलिवंदन वर्षातील मोठा सण म्हणून साजरा केला जातो. आपल्या रूढी परंपरेनुसार ढोल ताशाच्या गजरात होळी खांबाची मिरवणूक काढली जाते. वाजत गाजत गावातील तरुण मंडळी हे होळीचा खांब अगदी थाटामाटात वाजवीत गावातून आणतात. सर्व बालगोपाळ महिला या होळी सणाचा आनंद घेतात. होळी ही 2 दिवस राखली जाते. गावातील जुनी लोक पारंपरिक नृत्य साजरं करतात. यावेळी गावातील काही महिलांनी आदिवासी परंपरेनुसार गाणे म्हणून होळी सण साजरा केला. प्रतिनिधी सचिन लगड, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
त्या म्हाताऱ्या बाया कुठं एक जागे टाका असा इथं उचलून टाका, उचलून टाका तिथे. या सगळ्या मध्ये बाया टाकून टाकू द्या पेटी सगळ्या. त्यांनी वाटला घरी खा नाही का काय देऊन ते.